भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क चौऱ्याण्णव बावीस शून्य आठ पंधरा एकोणचाळीस किंवा पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव एकेचाळीस एकावन्न.
आमदार अपात्रता प्रकरणी राहुल नार्वेकर यांनी घेतलेल्या निकालाविरोधात ठाकरे गटाने आता सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारी रोजी महत्त्वाच्या निकालाचं वाचन केलं होतं. त्यानुसार ठाकरे आणि शिंदे गटातील आमदार अनपेक्षितपणे पात्र ठरले असून खरी शिवसेना खरी शिवसेना म्हणून शिंदे गटाला मान्यता देण्यात आली. त्यामुळे ठाकरे गट आक्रमक झाला आहे. या विरोधात कायदेशीर या विरोधात कायदेविषयक लढाई लढण्याकरिता त्यांनी आता सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावले आहे. ठाकरे गटाने शिंदे गटाच्या सोळा आमदारांना अपात्र ठरवण्याकरिता सर्वोच्च न्यायालयात याचिका केली होती. परंतु हे प्रकरण राहुल नार्वेकरांकडे गेल्यानंतर त्यांनी शिंदे गटातील सोळा आमदारांना पात्र ठरवले. त्यामुळे राहुल नार्वेकरांच्या या निकालाविरोधात ठाकरे गटाने आता पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावले आहे. हे प्रकरण राहुल नार्वेकरांकडे सुपूर्द करताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले होते, राहुल नार्वेकरांच्या निकालातून न्याय मिळाला नसल्याचं जाणवल्यास याचिकाकर्ते पुन्हा सर्वोच्च न्यायालयात दाद मागू शकतात. त्यानुसार उद्धव ठाकरे गटाने पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालावर चर्चा करण्याकरिता उद्धव ठाकरे गटाने उद्या सोळा जानेवारी रोजी पत्रकार परिषदेचं आयोजन केलंय. देशभरातील पत्रकारांना या परिषदेसाठी आमंत्रित केलं असून यावेळी उद्धव ठाकरे आणि काही कायदे पंडित चर्चा करणार असल्याची माहिती ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.